गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
तुम्ही बघताय मैत्रिणींना, आत्ताच गणपती बाप्पाचं आगमन झालंय आणि गणपती बाप्पा आले म्हणल्यावर आपल्याला पण लगेच तयारी लागावं लागेल ते बनवण्यासाठी. तर आपण आता इथं उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं रवा घेतलाय. आपण कुठलाही तांदळाचं पीठ घेतलं नाहीये, तर मी इथं रवा घेतलाय आणि बारीक रवा घेतलाय आणि ह्या रव्याचे आपल्याला इथं उकडीचे मोदक बनवायचे आणि त्यासाठी घेतलंय इथं सुकं खोबरं आणि गूळ घेतलाय. चला तर आपण वेळ न लावता लगेच उकडीचे मोदक बनवायला सुरुवात करूया. प्रथम मी इथं गॅसवरती पॅन ठेवून घेतलाय. तर मी इथं एक चमचा तूप घालून घेतलंय. त्यात आपल्याला हे सुकं खोबरं घालून घ्यायचं. तर मी इथं अख्खा एक खोबरा घेतला आहे आणि तो किसून घ्यायचा आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे सुकं खोबरं मस्त असं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा कलर चेंज व्हायला लागला की यामध्ये आपल्याला थोडंसं रवा घालून घ्यायचा आहे. तर मी इथं 2 चमचे रवा घेतला आहे. रवा पण बारीकच घेतला आहे मी यासोबत. रवा पण आपल्याला सुक्या खोबऱ्यासोबत इथं भाजून घ्यायचा. तुम्ही बघताय आपलं खोबऱ्याचा कलर इथं बदलला. लालसर रंगाचं होईपर्यंत मी इथं खोबरं भाजून घेतलं. आता इथं गॅस बंद करून टाकायचा आणि यामध्ये वेलची पूड घालून घ्यायचं आणि त्यासोबतच गूळ घालून घ्यायचा. तर गूळ मी इथं एक वाटीला कमी घेतला आहे. आपण आपल्या आवडीनुसार गूळ इथं घालून घेऊ शकतो. गॅस बंद करून टाकायचा आपल्याला आणि मग त्यानंतर यामध्ये गूळ व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. थंड मिश्रणामध्येच आपण आता हा गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मी इथं गूळ व्यवस्थित असं मिक्स करून घेतला आहे, बघू शकता आपण. आता हे मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी इथं परत त्याच पॅनचा वापर करून घेतला आहे. तर आता या पॅनमध्ये आपल्याला इथं एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच वाटीने एक वाटी पाणी आणि एक वाटी इथं दूध घालून घ्यायचं. म्हणजे एक वाटी रवा तर 2 वाटी आपल्याला इथं पाण्याचा वापर करायचा आहे. याला छान अशी उकळ काढून घ्यायची. मस्त अशी आपली इथं पाण्याला उकळ आली आहे. यामध्ये आपण परत एक चमचा तिथं तूप घालून घेऊया. तूप घातलं आहे की हे मोदक खायला खूप टेस्टी लागतात, त्यामुळं मी इथं तूप घालून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. आता यात आपण हा एक वाटी रवा घालून घ्यायचा. थोडं थोडं करून इथे रवा व्यवस्थित टाकून घ्यायचा, म्हणजे कुठल्याही रव्यामध्ये आपल्या गाठोड्या वगैरे होणार नाही. आणि गॅस आता इथं मी लो फ्लेमवरती करून घेतला आहे आणि आपल्याला हा रवा व्यवस्थित असं इथं मिक्स करून घ्यायचा.
कुठलाही गाठी वगैरे होणार नाही, त्यासाठी आपल्याला हा पटापट हा इथं हलवून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गॅस मी तर लो फ्लेमवरतीच ठेवला आहे. रवा आपला इथं व्यवस्थित असा मिक्स करून झाला आहे. तुम्ही बघताय की कुठल्याही त्यामध्ये गाठी वगैरे झाल्या नाही रव्यामध्ये. छान असा व्यवस्थित इथं मिक्स करून घ्यायचा. यावरती आता आपण 2 मिनटं झाकण ठेवून घ्यायचं. झाकण ठेवून घेतलं की रव्यामधला कच्चापणा आपला निघून जातो आणि मोदक छान होता. झाकण काढून आता आपण हे मिश्रण परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मस्त असं मुलायम आपलं इथं मिश्रण झालं आहे. तुम्ही बघताय हातालाही चिपकत नाही आहे. मी तर गॅस बंद करून घेते आहे आणि आता आपल्याला हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आता हे मिश्रण आपण एक ताटामध्ये काढून घ्यायचं. आता हे मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेतलं आहे. याला आता चांगलं असं मळून घ्यायचं आपल्याला आणि याचा घट्ट असा गोळा करून घेऊया. थोडंसं यावरती पण आपण तूप घालून घेऊया. तर आता आपण हे व्यवस्थित मळून घेतलं आहे आणि ह्या साईजमध्ये आपल्याला इथं सर्व असे गोळे तयार करून घ्यायचे, कारण आता आपल्याला बनवायचे इथं 21 मोदक. तर 21 मोदक होईल अशा पद्धतीने आपण इथे हे सर्व एकसारख्या मापाचे लिंबासारख्या आकाराचे इथं उंडे तयार करून घ्यायचे. आता मी इथे उंडे तयार करून घेतले आणि अशा पद्धतीने आपल्याला एक उंडा घेऊन त्याचे आपल्याला गोल पोळीसारखा आकार द्यायचा आहे. ती वाटी तयार करायची आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण आपल्याला इथं सारण त्यात भरणं आपल्याला फुटलं नाही पाहिजे, त्यासाठी आपण इथं जास्तीचं पातळ नाही बनवणार आहोत. एकसारख्या आकाराचे आपले मोदक होईल अशा पद्धतीने मी इथं पीठ तोडून घेतलं आहे. आणि बघा जास्त जाड किंवा पातळ पण मी ते बनवली नाही. तर कळ्या बघा कशा पाडायच्या, एक बोट धरून खालीपर्यंत आपल्याला इथं कळ्या पाडून घ्यायच्या, म्हणजे मस्त अशा आपल्या कळ्या दिसत्या. कुठलाही आपल्याला इथं मोडचा वापर करायचा नाही आहे. हातानंच आपण इथं कळ्या पाडून घ्यायच्या. आता यामध्ये आपण इथं सारण भरून घेऊया.
गच्च असं मी तर सारण भरून घेतलं आहे दाबून व्यवस्थित आणि त्यानंतरच आपण आता मोदक व्यवस्थित बंद करून घेऊया. तर मी तर मोदक आता बंद करून घेतले. वरती जास्त टोक दिसत असेल तर थोडंसं कट करून घ्यायचं. बघताय तुम्ही, मस्त कळीदार असे आपली इथं मोदक जमलाय. सर्व मोदकाला आता आपल्याला अशाच पद्धतीनं थोडंसं पोळीसारखा आकार देऊन गोल प्लेट करून त्यानंतरच आपल्याला इथे याच्या कळ्या बनवायच्या आहे. रवा आपल्याला व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे. घट्ट असा गोळा आपल्याला गॅसवरतीच करून घ्यायचा आहे, जेणेकरून ते आपल्या हाताला रवा वगैरे चिपकत नाही. छान शिजलं की आता आपण याला परत कळ्या पाडून घेऊया. खूप सोपे पद्धती मोदक बनवण्याची आणि खायला पण खूप टेस्टी लागते. आपण याचा शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, पण मी तर लॉंग व्हिडिओ पण घेतला आहे त्यासाठी की याचं माप आपल्याला सर्व व्यवस्थित कळावं त्यासाठी मी तर आजचा हा लॉंग व्हिडिओ बनवला. सारण मी तर गच्च भरून घेते, म्हणजे मोदक खायला टेस्टी लागतील त्यासाठी. सारण भरल्यानंतर आपल्याला इथं हलकंसं दाबून घ्यायचं, कुठलंही सारण आपल्या इथं वर येणार नाही. आणि मोदक आपल्याला व्यवस्थित असं इथं बंद करून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने आणि करायला एकदम सोपे आणि खूप कळीदार असे आपली इथं मोदक तयार होऊ लागले. तर अशाच पद्धतीने मी इथं सर्व मोदक तयार करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, मी इथं मोदक बनवून घेतले. आता हे मोदक आपण वाफेवरती घ्यायचे. तर त्यासाठी मी इथं पुरणाची चाळणी घेतली आणि त्यामध्ये तुम्ही पिंपळाचे पानं ठेवून घेतले. आपल्याकडे जेही पानं असेल केळीचं किंवा कर्दळीचं, ते पानं आपण चाळणीमध्ये ठेवून घ्यायचं, म्हणजे मोदक चिपकत नाही. आणि दुसरी चाळणी माझ्याकडे छोटी असल्यामुळे मी इथं पुरणाची चाळणी घेतली आणि त्यामध्ये आपल्याला हे मोदक ठेवून घ्यायचे, कारण आज आपण इथं गणपती बाप्पासाठी 21 मोदक बनवले आहे. तर जेवढे आपले मोदक बसतील तेवढे आपण ह्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे. उरलेले मोदक आपण दुसऱ्या चाळणीमध्ये ठेवून घेऊया.
मस्त कळीदार असे आपली इथं मोदक तयार झाले. तर आता एवढे आपले इथं मोदक बसले, हे आपण इथं गॅसवरती वाफायला ठेवून घेऊया. मी इथं गॅसवरती कढईत पाणी ठेवून घेतलं आहे आणि पाणी आपले इथं बऱ्यापैकी उकळले. त्यावरती आता आपली चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि यावरती मी इथं झाकण ठेवून घेतलं आहे. एक 5 ते 10 मिनटं मोदक आपल्याला छान अशी इथं वाफवून घ्यायचे. एक 10 मिनटं झाले, आपण आता चेक करून बघूया. तर आता आपली इथं मोदक झालेले आहे. मोदक कसे बघायचे उकडले की नाही, तर इथं बघा आपल्या मोदकचा इथं कलर चेंज झाला आहे आणि आता आपली मोदक इथं उकडलेले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त असे आपले इथं मोदक उकडून झाले. आता आपण एक एक इथं प्लेटमध्ये काढून घेऊया. दिसायला छान, तेवढेच खायलाही खूप छान लागतं हे मोदक. घेते आणि आता राहिलेले मोदक आपल्याला यामध्ये परत वाफळून घ्यायचे. आता यामध्येच आपल्याला आपले राहिलेले मोदक परत वाफळून घ्यायचे. मी तर मोदक कढईवरती ठेवून घेतले आहे. यावरती आता आपण परत झाकण ठेवून घ्यायचं आणि ही मोदक पण आपल्याला इथं वाफळून घ्यायचे. हे राहिलेले मोदक पण मी इथं उकडून घेतले. हे पण आता आपण हे ताटात काढून घेऊया. तर मैत्रिणींनो बघताय तुम्ही, खूप छान कळीदार असे आपली इथं मोदक तयार झाले आणि यावरती तूप घालून तर खूपच छान हे मोदक लागतात आणि भरगच्च असं यामध्ये आपण सारण भरलेलं आहे. तर मी तुम्हाला एक मोदक इथं तोडून दाखवते. बघताय तुम्ही, आतमध्ये सारण पण खूप छान झालं आहे. मस्त असं पाणी सुटले सारणला आणि यावरती तूप घातलं तर हे मोदक खायला आणखी खूप छान लागतात. मस्त भरगच्च असं इथं तूप घातलं आहे मी. तर तुम्ही पण हे मोदक एक वेळेस नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर ज्यांनी माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.